Shri swami samarth. आज मी तुम्हाला श्रीमंत मालोजीराजे यांच्या बाबतीत घडलेली महाराजांची लीला सांगणार आहे. स्वामीरायांचे चरित्र अगाध आहे. ते कोठेपर्यंत वर्णन करावयाचे? चरित्र करणाऱ्यासारखे जेव्हा सामर्थ्य लिहिणाऱ्याचे असेल तेव्हाच ते लिहिता येईल, परंतु तसे तर कधी व्हायचेच नाही. प्रत्येक भक्तास चमत्कार दाखवून कोणास काही कोणास काही जे सांगितले किंवा दाखविले ते सर्व गुप्त आहे. ते पाहण्यास कोण समर्थ आहे? ज्याच्या त्याच्या सेवेनुरूप ज्यास त्यास फळे येतच गेली. श्रीमंत मालोजीराजे आजारी झाले. अंतकाळच्या वेळेस त्यास महाराजांचा ध्यास लागला आणि ज्यास त्यास सांगत की मला श्री स्वामी समर्थांचे दर्शन करवा, परंतु श्री समर्थ राजवाड्यात आलेच नाहीत. असे 10-15 दिवस गेले. राजाच्या अंतकाळी महाराज अकस्मात राजवाड्यात आले आणि त्यांनी राजास दर्शन दिले. ती मनोहर मूर्ती पाहत पाहतच राजाने प्राण सोडले. केवढे राजाचे भाग्य हे, असे महाराज दासावर अनुग्रह करीत. धन्यवाद. Shri swami samarth. अशा प्रकारे मालोजी राजास शेवटी महाराजांनी दर्शन दिले. अशाच प्रकारे आपण महाराजांची रोज सेवा नामस्मरण केले पाहिजे. त्यांना प्रार्थना केल्यानंतर आपण थोडा धीर धरला पाहिजे. महाराज आपल्या भक्तावर नेहमी कृपा करतातच. धन्यवाद. आजची महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.